टेम्भू योजनेच्या कॅनॉलमुळे आटपाडी तालुक्याचा दुष्काळ झाला कमी. कॅनॉलमुळे दुष्काळी टापूत आली सधनता. गेली अनेक वर्षांपासून दुष्काळात होरपळणाऱ्या खानापूर आटपाडी तालुक्याला टेम्भू योजना वरदान ठरली आहे. टेम्भू योजनेचा कॅनॉल कडेगावपासून थेट सांगोलापर्यंत पोहोचलेला असून यामुळे खानापूर आटपाडी तालुक्यातील शेकडो गावांचा दुष्काळ कमी होण्यास मदत झाली आहे. टेम्भू योजना सुरू झाल्यानंतर आता टेम्भू योजनेचा कॅनॉल भरभरून वाहत असल्यामुळे कॅनॉलमध्ये मुबलक पाणी असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न कमी होतो आहे. याबरोबरच हा कॅनॉल पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वरदान ठरत असल्याने दुष्काळी अनेक गावांना या टेम्भू योजनेचा फायदा होतो आहे. यामुळे नेहमी पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या आटपाडी तालुक्यातील शेकडो गावांचा दुष्काळ दूर होण्यास मदत झाली आहे. त्यामुळे टेम्भू योजनेचा कॅनॉल दुष्काळी भागाला वरदान ठरला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.